लातूरच्या उदगीर येथील या दाम्पत्यानं व्यवसाय सुरू करून 5500 महिलांना दिला आहे रोजगार. हे आहेत लातूरच्या उदगीर येथील राहुल आणि कीर्ती बिराजदार. डिप्लोमा इन IT असलेले राहुल आणि MBA in HR असलेल्या कीर्ती यांनी 10 वर्ष या इंडस्ट्रीचा अनुभव घेतला होता. सर्वसामान्यांसाठी काहीतरी सुरू करण्याची त्यांची इच्छा होती. मग नोव्हेंबर 2023 मध्ये त्यांनी सोन्याचे दागिने गहाण ठेवून 3.5 लाखांच्या गुंतवणुकीतून Pratyush Udyog Samuh सुरू केला. Pratyush उद्योग समूहाच्या मदतीनं कोणतीही इन्व्हेस्टमेंट न करता महिला घरातूनच साडी, कुर्ती, ज्वेलरी सेलिंगचा व्यवसाय करू शकतात. या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण भारतात आतापर्यंत 5500 पेक्षा जास्त महिलांना रोजगार दिलाय. घरातून साड्यांचा व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी घरातच मिनी स्टोअर संकल्पना आहे. ज्यांना मोठ्या लेवलला हा व्यवसाय करायचा आहे ते pratyush मेगा स्टोअर सुरू करू शकतात. Pratyushमध्ये 5500 डिस्ट्रीब्युटर ऑनलाईन ऑफलाईन काम करत आहेत. तसेच संपूर्ण महाराष्ट्रात 350 घरगुती मिनी स्टोअर आणि 20 पेक्षा जास्त मेगा स्टोअर आउटलेट आहेत. अवघ्या वर्षभरापूर्वी एका तरुण मराठी दाम्पत्यानं सुरू केलेल्या या व्यवसायाचा टर्नओव्हर 10 कोटी.